कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण मटारचा पुलाव आज आपण बघणार आहोत. तर खूप छान आणि साधा सोप्या पद्धतीनं आपण बघणार आहोत. कमी प्रमाणात सुद्धा, कमी प्रमाणात कमी साहित्यात आपण हा पुलाव करणार आहोत. तर त्याचं साहित्य काय आहे आणि तो कसा करतात, त्याची कृती काय आहे हे आपण बघूया. तर आपण मटार पुलाव करणार आहोत. तर त्यासाठी इथं मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. मोठा असा तांदूळ घेतलेला आहे, जाड आपण मोठा म्हणतो. बासमती तुम्ही घेऊ शकता. मी सुद्धा इथं बासमती तांदूळ घेतलेला आहे. मटार घेतलेले आहेत एक बाउल. तर एक मोठा कांदा उभा उभा चिरून घेतलेला आहे. खडे मीठ, त्यानंतर खडे मसाले, खडा मसाला घेतलेला आहे. यात मी लवंग 2-3, दालचिनी आणि तमालपत्र घेतलेला आहे. यात तुम्ही भाज्या पण घालू शकता, गाजर, कोबी वगैरे तुम्ही घालू शकता, पण मी गाजर घेतलेलं नाही. तर तुम्ही त्यात गाजर तुमच्या आवडीप्रमाणे त्यात तुम्ही भाज्या घालू शकता. चला तर मग आपण आता पुलाव करायला सुरू करूया. इथं मी कुकर ठेवलेला आहे आणि आता आपण या मग कुकरमध्ये आपण मसाले भात सॉरी पुलाव करून घेऊया. आता यामध्ये तापवायला ठेवलेला आहे, आपण यात तेल घालून घेऊया. तुम्ही बघू शकताय यात मी तेल घातलेलं आहे. आता हे तेल तापल्यावरती यामध्ये आपण तमालपत्र घालूया. तर मी यात तमालपत्र घातलेलं आहे. आता यामध्ये लवंग आणि दालचिनी हे पण घालून घेऊया. लवंग छान फुलला की यामध्ये आपण जिरे घालूया. तुम्ही बघू शकताय जिरे आणि लवंग आपलं. आता यामध्ये कांदा घालूया. आता हा कांदा मी परतून घेणार आहे. आता कांदा छान परतत आहे आपला. कांदा छान परतला जात आहे. आता यामध्ये आपण मटार घालूया. तुम्ही यामध्ये हिरवी मिरची सुद्धा घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता यामध्ये आपण तांदूळ घालून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथं मी तांदूळ घातलेला आहे. आता आपण हा सगळा एकत्र करून घेऊया.
हा छानपैकी मी एकत्र करून घेते. आता छान तांदूळ मी परतलेला आहे. आता यामध्ये पाणी घालून घेऊया. तर पाणी ज्या वाटीनं आपण तांदूळ घेतला आहे त्याच वाटीनं मी 3 वाटी पाणी घालत आहे. तर 3 वाटी पाणी घालूया. तुम्ही बघू शकता मी पाणी घातलेलं आहे. 3 वाट्या मी हे पाणी घेतलेलं आहे. तर आता यामध्ये जे खडे मीठ आहे ते आपण खडे मीठ घालूया. खडे मिठानं खूप छान चव येते आणि खड्या मिठामध्ये आयोडीनसुद्धा असतं, त्यामुळं ते आरोग्याला पण खूप चांगलं. तर मी खडे मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे, तुम्ही बारीक मीठसुद्धा घालू शकता. तर आता आपण हे सगळं एक उकळी आणायला पाहिजे. आता आपण एक उकळी आणून घेऊया. तर याला उकळी आलेली आहे आता छान. आता आपण याला 3 शिट्ट्या काढून घेऊया. आपला हा पुलाव रेडी आहे. तर कसा वाटला माझा हा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर असाच पुलाव तुम्हाला बनवायचा असेल तर तुम्ही नक्की बनवू शकता. जर पुन्हा पुलाव बनवला असेल तर कसा बनवला असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा कसा झाला आहे तो. तर असा सोपा पुलाव आणि झटपट होणारा पुलाव आहे हा मटार पुलाव. तर जर ही recipe तुम्हाला आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन recipe घेऊन भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.